निंबवली येथील 11वी शिकणारा अनिल दळवी या विद्यार्थ्याच्या आत्महत्येचे प्रकरणी अटक झालेल्या शाळा संचालक अल्विन अंथोनी याला मोठ्या पोलीस बंदोबस्तात टिटवाळा पोलिसांनी कल्याण न्यायालयात हजर केले आहे. एका पोस्टवरील सिक्रेट हार्ट संचालक अल्विन अंथोनी यांनी 3 विद्यार्थ्यांना बेदम मारहाण करीत शाळेतून काढण्याची धमकी देत घरी पाठविले होते. त्यामुळे अनिश दळवी याने मानसिक तणावामुळे आत्महत्या केली. कल्याण तालुक्यातील निबवली गावात राहणारा अनिल दळवी यांचा 16 वर्षीय मुलगा कल्याण नजीक असलेल्या वरप परिसरातील सिक्रेट हार्ट शाळेत शिकत होता. अनिश व त्याच्या साथीदारांनी एक पोस्ट केली होती. ही पोस्ट अक्षय पार होती. त्यामुळे शाळेचे संचालक अंथनी यांनी तिघांना आपल्या कार्यालयात बोलवून घेतले. त्या ठिकाणी तिघांना मारहाण करण्यात आली. उद्या शाळेत येऊ नका, तुमची लिव्हिंग सर्टिफिकेट तुमच्या घरी येईल असं सांगितले. अनिश व त्याच्या साथीदारांनी घरी निघून गेले. मात्र अनिशने या प्रकरणाचा धक्का घेतला. दुपारी राहत्या घरी त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या नंतर या संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. टिटवाळा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करीत पुढील तपास सुरू केला. या विरोधात तक्रार दिली. टिटवाळा पोलिसांनी अंथोनी यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 107 आणावे आत्महत्या प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाल्यावर अवघ्या 2 तासातच अंथोनी यांना अटक करण्यात आली. शुक्रवारी त्यांना न्यायालयात हजर केले जाणार असल्याची माहिती अनिशचे नातेवाईकांना मिळाली. त्यांनी न्यायालयाच्या आवारात एकच गर्दी केली. पोलिसांना अशी माहिती होती न्यायालयात हजर केल्यावर संतप्त नातेवाईक हल्ला करू शकतात. त्यामुळे अंथोनी यांना मोठ्या पोलीस बंदोबस्तात 2 तास उशिराने न्यायालयात हजर केले गेले. 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अंथोनी यांना कल्याण न्यायालयात 4 वाजता पोलीस वायरलेस गाडीतून कोर्टात आणल्या गेलं. रवींद्र जाधव, कल्याण.
दलवी त्यांच्या मुलांनी सुसाईड केलेली आहे. या प्रकरणामध्ये जो विषय स्कूलमध्ये सर्व पालकांना बोलवला होता त्यांना बोलवलेलं आहे. 2-3 पालकांना नाही बोलल्यामुळे ते घरात सुसाईड केली. काय दबाव होता काय नाही ते आम्हाला माहिती नाही. त्याचा सखोल चौकशी व्हावी, SIT चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे नातेवाईकांची. याचा काय तो असा पण बोलतोय, रोज जाताना लहान पोरांना असा करायला लावतोय, त्याची तुम्ही नीट चौकशी करून घ्या अशी आमची मागणी आहे. आणि या हा मर्डर नाही, मर्डरच आहे.
फाशी झाली पाहिजे याला, फाशी. जो धर्मांतरण करतो शाळेमध्ये.
आमचं नाव निलेश, माझं नाव निलेश पंडित शेलार.
मी योगेश किसन धुमाल. मी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, सेक्रेड हार्टचा संचालक अल्विन अँथोनी यांनी माझा पुतण्या अनिश दलवी याला आणि अजून दोन विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून, अनिश दलवी याला यांना कॅबिनमध्ये बोलवून त्यांना पट्ट्याखाली त्याला मारहाण केली. त्याच्या कानपटीत हाताखाली त्यांनी हाताखाली मारलं आणि त्याला धमकी दिली, शाळेतून हाकलून काढलं की तुला आम्ही रस्टिकेट करतो. त्या त्या गोष्टीचा त्यांनी टेन्शन घेतला आणि त्यांनी आत्महत्या केली. परंतु ही जी घटना आहे ही फार दुर्दैवी आहे आणि हा मृत्यूसाठी प्रवृत्त केल्याची आता त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. पण हा मृत्यूसाठी गुन्हा नाही, मृत्यूच आहे हा. त्यांनी मृत्यू केला, 302चा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे, ही अशी आम्ही मागणी गृह मंत्रालय आणि मुख्य मंत्रालय, आम्ही सगळ्या पूर्ण मीडियाला सांगतो की शिक्षण अधिकारी यांना सर्वांना देणार आहे आणि आपण मीडिया मार्फत सुद्धा याचा प्रचार करावा आणि या अल्विन अँथोनीवर कठोर कारवाई करावा ही मागणी करत आहे.
शिक्षण अधिकारी सर्व.